मंडळामध्ये उपस्थित करण्यात येणाऱ्या प्रश्नांबाबत अनेकदा वाद होतो. यावेळी पुणे जिल्ह्यातील एका तहसीलदार महिलेलाच अधिवेशनातील लक्षवेधीचा प्रश्न पाठवण्यात आला. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve यांच्या स्वीय सहाय्यकाने लक्षवेधीचं पत्र महिला तहसीलदारांनाच पाठवलंय. त्यामुळे संतप्त झालेल्या महिला तहसीलदार jyoti devare यांनी दानवे यांच्या पीएंना फोनवरून झापलंय. त्यांच्या या फोनवरच्या संभाषणाची ऑडिओ क्लिप आता व्हायरल होतीये. या आधी लावलेल्या लक्षवेधीमुळे देवरे यांची मुंबईमधून बदली झाली होती असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे पुन्हा लक्षवेधी लावून आपल्याला का त्रास देता असा सवाल महिला अधिकाऱ्यांनी फोनवरच्या संभाषणामध्ये केलाय. तहसीलदारांनी हे संभाषण झाल्याचं मान्य केलंय. यासोबतच दानवे यांच्याशी संबंधित तहसीलदारांनी संपर्क साधला असता त्यांना याबद्दल कल्पना नसल्याचं सांगितलं जात आहे. या सगळ्याबद्दल pudhari न्यूजने ambadas danve यांच्यासोबत संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र हा संकल्प संपर्क होऊ शकलेला नाहीये. तर या फोनच्या संभाषणाची सध्या ऑडिओ क्लिप व्हायरल होतीये, ही नेमकी काय आपण बघूयात.
मागे लागलात तर याद राखा मग तुम्ही पण. मी नाही प्रेस कॉन्फरन्स घेऊन सगळ्या जगाला ओरडून सांगितलं ना माझी नोकरी गेली उडत.
ऐका ऐका, आम्हाला जर डायरेक्टली काही करायचं असतं तर आम्ही करून टाकलं असतं ना मॅडम.
करा ना काय करायचं तुम्हाला, करा तुम्ही काय करायचं ते करा.
आम्ही तुम्हाला आम्ही
तुम्हाला काय वाटलं पाहिजे थोडंफार.
आम्ही आम्ही अरे आम्ही तुम्हाला सपोर्ट करतोय, तुम्ही असं का बोलताय?
आ का सपोर्ट करता? लक्षवेधी लावता, ड्राफ्ट टाकता तिकडे मला.
आम्ही तुम्हाला नाही,
अहो मागच्या तुमच्या त्या चुकीच्या लक्षवेधीमुळे माझी बदली झाली मुंबईवरून.
अहो मला सांगा, मला आधी,
तुमच्या मा दानवे साहेबांना मी सांगितलं होतं की मला मुंबईला परत द्या.
अहो पण आधी आधीचा
ते म्हटले मी मुंडे साहेबांना रिक्वेस्ट करतो आणि सांगतो की मॅडमचं काही चुकलं नव्हतं, मी त्यांना मुंबईला परत घेतो.
हं.
आणि तुम्ही परत आता माझ्या मागे लागले.
पण मला
आता पुण्याहून कुठे मला या याच्यात लोटतात का? एखाद्या डोंगरावरून लोटून देता मला?
मला मला सांगा, मला आधीचा विषय माहित आहे का? मला सांगा बरं.
आधीचा त्या फडतर याला विचारा ना, तो फडतरे तुमचा कोण?
हा, तर मग मी मी विचारेल ना, पण तुम्ही असं हायपर होऊ नका ना, शांततेनं हे कराय.
आ काय हायपर होऊ नका. अरे काही माझी काही हे राहील का? मी राजीनामा देऊन टाकेल उद्या आणि सांगेल की तुम्ही मला सतत सतत त्रास देत आहेत म्हणून मी राजीनामा देत आहे म्हणून.
हं? मी हे बघा, असं काही बोलू नका की
थोडंसं तर तुम्हालाही बहीण असेल ना हो, तुम्हालाही बहीण असेल, नोकरी करत असेल, थोडा विचार करा ना जरा.
अहो अहो मला सांगा, आम्ही तुमचं ते हे केलंय का?
केलाय का म्हणजे करायला लागले होते ना, करायला लागले होते ना तुम्ही.
मला सांगा. आता आता मला सांगा, पूर्- पूर्वीचा विषय तुम्ही मला एवढं सांगा, मला माहिती आहे का तो काय होता किंवा नाही? मी तुम्हाला मगाशी पण क्लिअर
त्या महेश फडतरे आणि काय दानवे साहेबांना माहिती नाही होय विषय. दानवे साहेब ऐका, दानवे साहेबांकडं ते लोक गेले सप्लायर.
क्लिअर
विषय तुम्हाला परत सांगते की ऑर्गॅनिक पेस्टिसाईड शेतकऱ्यांना मिळावं स्कीममधून म्हणून मी चांगल्या कंपनीला प्रेफर केलं होतं आणि सत्तार साहेब कृषी मंत्री होते आणि आम्ही त्या कंपनीला सपोर्ट करत होतो.
ओके
परंतु तिथं सिस्टीम अशी होती की झांबरे, तोटे, राठी वगैरे ही जी मंडळी होती ह्या मंडळींना ते ॲझाडिरेक्टिन नावाचं जे पेस्टिसाईड होतं हे केमिकल वापरून एकशे वीस रुपयामध्ये करून बावीसशे रुपयाला शासनाला द्यायचं होतं.
ओके
तर आम्ही त्यांचा तो डाव हाणून पाडला आणि आम्ही ऑर्गॅनिक कंपनीला ते टेंडर फ्लोट केलं, म्हणजे ते टेंडर तिला जाणार होतं.
ओके.
तर ह्या लोकांना वाटलं की देवरे मॅडम काही गुणवत्तेला तडजोड करत नाहीत, काही ऐकत नाही. मग सुनील चव्हाण नावाचा हरामखोर कृषी आयुक्त होता, त्याने अनुप कुमारला ह्या सगळ्या पाच लोकांकडून यांनी पंचवीस पंचवीस लाख रुपये माझ्या बदलीसाठी जमा केले.
हं.
त्यातले दहा लाख रुपये मला अंबादास दानवेजींनी सांगितलं की त्यांनी मला पैसे दिल्यामुळे मी तो प्रश्न लावला, दहा लाख रुपये गेले. आणि त्यांना असं वाटलं दानवे साहेबांना की बुवा ही लोक म्हणजे ऑफिशियल लोक आहेत, म्हणजे ही मंडळा महामंडळातली लोक आहेत, यांना मी त्रास देते.
हं.
मग सरांना तोपर्यंत माहिती नव्हतं की हे सप्लायर आहेत. मग त्यांनी तो प्रश्न तर लावून टाकला आणि मग मी भेटायला गेली त्यांना, तर म्हटले अरे अरे मला वाटलं ते ऑफिसचे लोक आहे.
हो.
मग ते चूक तर झाली त्यांच्याकडनं.
हं.
आणि सुनील चव्हाणने काय केलं, लक्षवेधीच्या आधारे माझी बदली करून टाकली.
ओके.
लक्षवेधीच्या आधारे माझी एम I D C मधून डायरेक्ट मला सुट्टी करून दिली, डायरेक्ट सुट्टी, आणि माझी डी ए भरून टाकली बरं का.
हं.
मी टेंडरला अमुक काय अपेडाची अट टाकली, तारतम्य भाव राखला नाही, अमुक ढमुक, म्हणजे एकदम बालिश हे असतं की नाही, तारतम्य भाव वापरला नाही, प्रतिनियुक्ती डायरेक्ट कॅन्सल करून टाकली.
हं.
प्रतिनियुक्ती कॅन्सल करायला ॲक्च्युअल एक महिन्याची नोटीस द्यावी लागते, तरी त्यांनी केली. ते ठीक आहे, आता तो नालायकच होता, नालायक पण लोकांच्या पुढे काय हात टेकले आपण. मग दानवेजींना भेटल्यावरती ते मला म्हटले की मी आता याच्यातून सगळं सावळतो, माझ्यामुळे चूक झाली ना, मी ताई रिपेअर करतो. मला ते भेटले, नंतर आम्ही विमानात भेटलो, नंतर धनंजय मुंडेंना त्यांनी स्वतः सांगितलं की बाईचा काही दोष नव्हता, मी ते उगाच झालं माझ्याकडून, तर त्यांना आता तुम्ही, पण तोपर्यंत मी रिलीव्ह होऊन गेली होती.
ओके.
तर मग मी त्यांना म्हटलं दादा बघा तुमच्या चुकीमुळे मी रिलीव्ह होऊन गेली, माझा मुलगा ॲक्सिडेंट झालेला मुलगा मी मुंबईत एकटा ठेवलाय आता कॉलेजला, आणि मी इकडे आली पुण्याला, मला जागा नव्हती तिथे म्हणून.
हं.
मग आता पुण्याला आली तर आता मला जगू द्यावं ना त्यांनी, आता परत लक्षवेधी लावून काय करायचं यांना.
आणि याविषयी बोलण्यासाठी तहसीलदार jyoti devare आपल्यासोबत आहेत. ज्योतिताई, ही संभाषणाची एक ऑडिओ क्लिप व्हायरल होती आहे. यामधलं संभाषण खरं तर आता आपण ऐकलेलं आहे. काय नेमकं घडलंय? म्हणजे तुम तुम्ही आणि ambadas danve यांचे पीए यांच्यामध्ये हे संभाषण झालेलं दिसतंय.
मॅडम, माझ्यात आणि दानवे साहेबांचे पी ए रामटेके यांच्यातलं हे संभाषण आहे.
हो हो ज्योतिताई, आवाज येतोय तुमचा.
हो हो रामटेके साहेब आणि माझ्यातलं हे संभाषण आहे.
हो
काल त्यांनी एक ड्राफ्ट पाठवला होता लक्षवेधीचा.
हो
सध्या माझ्याकडे पुणे जिल्ह्यामध्ये गौण खनिज भरारी पथकाचा चार्ज आहे आणि त्या अंतर्गत काही जे क्रशरवाले आहेत किंवा खानपट्टे आहेत तर यांची आम्ही शासनाच्या आदेशाप्रमाणे ड्रोनच्या सहाय्याने मोजणी करतो आहे.
बरोबर, हां,
आणि अशा वेळेला मी कधीही कुणाला अर्वाच्य भाषा वापरली नाही किंवा कुणाला कुणाकडे काही अवास्तव म्हणजे चुकीचा कोणताही प्रकार केलेला नाही आणि माझ्याकडे जिल्हा गौण खनिज अधिकारी पदाचा चार्ज पण दिलेला नाही, फक्त भरारी पथकाचा चार्ज आहे.
हम्म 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 बरं,
तर यांनी एक वेगळा ड्राफ्ट टाकला होता की तुम्ही पात्रता नसताना जिल्हा गौण खनिज अधिकारी पदी बसला आहात आणि असं असं करतात आणि तुमची आर्थिक गुन्हे शाखेकडून तुमची चौकशी व्हावी आणि तुम्ही खूप मोठा भ्रष्टाचार करता आहात आणि अशा प्रकारचा एक मोठा असा ड्राफ्ट बनवला लक्षवेधीचा, ज्याच्यावर दानवेजींचं नाव नव्हतं आणि तो ड्राफ्ट मला पाठवला की हा ड्राफ्ट आता आम्ही लावतोय.
हम्म हम्म. हां. हम्म.
म्हणजे मला लगेचच रिकॉल झालं की हाच प्रकार गेल्या वर्षी पण माझ्यासोबत झालेला होता, ज्या वेळेला एम I D सीच्या टेंडरमध्ये माझा कुठलाही दोष नसताना केवळ सप्लायर मंडळीच्या आग्रहाखातर त्यांनी लक्षवेधी लावला आणि त्याच्या आधारे ज्या अधिकाऱ्यांना फायदा घ्यायचा होता, ज्यांना मी त्या टेंडर प्रक्रियेपासून मला बाजूला करायचं होतं, शेतकऱ्यांना चांगला ॲझाडिरेक्टिन, ॲझाडिरेक्टिन म्हणजे नीम.
हम्म. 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 हो ज्योतिताई, तुम्ही म्हणताय ते प्रकरण लक्षात आलं, पण याविषयी आता अपेक्षा आहे की तुम्ही आणखी कोणाकडे याबद्दलची बातचीत कराल किंवा वरिष्ठांकडे या सगळ्याविषयी तक्रार नोंदवाल. धन्यवाद तुम्ही बातचीत केली यासाठी.